आम्हाला मुखेडमध्ये Balaji Patil Khatgaonkar हेच शिवसेनेचे उमेदवार आणि भावी आमदार म्हणून कशासाठी पाहिजेत, तर ह्याचं एकमेव कारण आहे की ते सनदी अधिकारी आहेत, ते मुख्यमंत्री साहेबांचे खाजगी सचिव आहेत आणि आमचा भाग हा डोंगराळ भाग आहे आणि आमच्या भागातून हजारो मजूर हे कामानिमित्त सहा सहा महिने आठ आठ महिने ऊस तोडण्यासाठी बाहेर जिल्ह्यामध्ये बाहेर परराज्यामध्ये जातात, काही ईट कामगार म्हणून मुंबई पुण्याला जातात, हैदराबादला जातात, निजामाबादला जातात. तर ह्या सुशिक्षित बेरोजगारांना एक प्रकारे कामं भेटावं आणि आम्हाला एक चांगला सुशिक्षित आणि होतकरू आणि हुशार आमदार भेटावं, त्यासाठी मतदारसंघातल्या मतदार बांधवांची एक आम्हाला एक आम्ही चर्चेच्या माध्यमातून त्यांच्याशी चर्चा केली. त्यावेळेस असं हे झालं की आम्हाला चांगले आमदार म्हणून आणि सुज्ञ अधिकारी ज्यांना जाण आहे प्रशासनाची आणि शासनाची, मुख्यमंत्री साहेबाचे ते खाजगी सचिव देखील होते आणि त्यांनी पुणे, ठाणे, मुंबई अशा ठिकाणी कमिशनर म्हणून देखील होते, सी ओ म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्यासाठी आम्हाला जर असे जर अधिकारी जर आम्हाला मुखेड आणि कंधार विधानसभेसाठी लाभलेत तर आमच्या भागात जे प प जे पेंडिंग प्रश्न आहेत, लेंडी धरणाचा प्रश्न आहे, एम आय डीचा प्रश्न आहे आणि सुशिक्षित बेरोजगाराच्या हाताला काम नसल्यामुळं आणि सिंचनाचा क्षेत्र अतिशय कमी असल्यामुळं यासाठी जर Balaji Patil Khatgaonkar साहेबांना जर शिवसेनेने तिकीट दिले तर शंभर टक्के ते आमदार बनून आमच्या भागातील ह्या समस्या ते सोडतील. यासाठी आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी Balaji Patil Khatgaonkar साहेबांना उमेदवारी देऊन मुखेड तालुक्यात पाठवावं आणि मुखेडची जनता शंभर टक्के Balaji Patil Khatgaonkar साहेबांना आमदार म्हणून विधानसभेत पाठल्याशिवाय राहणार नाही.